कन्या विद्या मंदिर उचगावच्या विद्यार्थिनींनी अनुभवली इलेक्ट्रॉनिक वोटिंग पद्धतीनं शालेय निवडणूक. कन्या विद्या मंदिर उचगावमध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणूक 2025-26 अतिशय उत्साही वातावरणात व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. विशेष बाब म्हणजे पहिल्यांदाच इलेक्ट्रॉनिक पद्धतीने मतदान घेण्यात आलं. इयत्ता तिसरी ते सातवीपर्यंतच्या एकूण 151 विद्यार्थिनींनी आपला मतदानाचा अधिकार बजावला. उमेदवारी अर्ज देणं, मागे घेणं, चिन्ह वाटप, प्रचार, आचारसंहिता, मतदान आणि निकाल या सर्व टप्प्यांमधून निवडणूक पार पडली. प्रौढ मतदान पद्धतीप्रमाणे विद्यार्थिनींनी मतदान स्लिप घेऊन आत प्रवेश करत होत्या. बाहेरील शिस्त राखण्यासाठी बाल पोलीस उभी करण्यात आली होती. आता स्लिप जमा करणे, यादीत नाव पाहून सही करणे, बोटाला शाई लावून घेऊन मग इलेक्ट्रॉनिक वोटिंग पद्धतीने टॅबवर आपल्या ऐच्छिक उमेदवारासमोरील बटन दाबून मत देणे अशा सर्व लोकशाहीच्या प्रक्रिया यावेळी पार पडल्या. शालेय निवडणूक ही विद्यार्थ्यांसाठी लोकशाही मूल्यांची प्रत्यक्ष शिकवण देणारी एक महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे. यामधूनच नेतृत्व, मताधिकार, जबाबदारी आणि निर्णय क्षमतेचे महत्त्व विद्यार्थ्यांना लहान वयातच समजते, असं मत या शाळेतील शिक्षक वृंदांनी व्यक्त केलं. या अभिनव उपक्रमात मुख्याध्यापक नारायण वेळणेकर, अध्यापक डॉक्टर निशा काजवे, शुभदा सुतार, रेखा मांडरेकर, संध्या कासार, आशाराणी भोसले आणि रवींद्र बडे यांच्यासह शाळेतील आदी शिक्षकांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.